अतिवृष्टीच्या काळानंतर वैभव नायकांनी रा नारायण राणेंना या म्हणून हाक मारली, राणे आले आणि राणे परत गेले. राणे आल्याने जन राणेंनी वैभव नायकाला जी वैभव नायकांनी राणेंना इथे येण्यासाठी हाक मारली होती की जिल्ह्यातल्या जनतेने तुम्हाला निवडून दिलं, जिल्ह्यातली जनता अतिवृष्टीमुळे जी हाल अपेष्टा झालेली आहे त्या हाल अपेष्टेची पाहणी करण्यासाठी आणि त्यातून काहीतरी निर्णय करण्यासाठी खासदार म्हणून बोलवले होते. आज राणे या ठिकाणी आलेले असताना त्यांनी बैठक घेतली एक दिवसासाठी. त्या बैठकीत राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारीच नव्हते, पण आज या असलेल्या मुंबई गोवा महामार्गाला झालेली चाळण आणि प्रत्येक ठिकाणी पडलेले खड्डे ह्याच्याबद्दल कोणताही ब्र काढला नाही. त्याचप्रमाणे राणेंच्या घराकडे जाणारा रस्ता जो आहे, ज्या घरा वाड म्हणजे राणेंच्या गावाकडे जाणारा रस्ता वाहून गेला आहे, त्यामुळे जि त्या आचऱ्यापासून असलेल्या सर्व जनतेला चार किलोमीटरचा भवांडा पाडून येतो आहे. त्याबाबत राणेंनी कोणताही ब्र काढला नाही की त्याचे बांधकामचे अधिकारी पण आले नाहीत किंवा राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी पण त्यांच्या बैठकीला नव्हते. याचाच अर्थ राणेंना त्या जनतेचं घेणं देणं नाही, फक्त आपण आलो, आपण काहीतरी सोपस्कार केला हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. राणेंनी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची गेल्या वर्षी सात सात चोवीसला जी नुकसान भरपाई झाली, घर घराची पडझड झाली, शेतीची नुकसान भरपाई झाली, त्या नुकसानीबद्दल मी सरकारकडून मिळवण्यासाठी प्रयत्न करीन, मी सरकारकडून घेऊन येईन हे जनतेला सांगण्याची गरज होती, ते काय सांगितलं नाही. त्याचबरोबर या असलेल्या जिल्ह्यातल्या जनतेचे जे ह्या पावसामुळे झालेली नुकसान भरपाई याचे पंचनामे होतील, परत ते पंचनामे शासनाकडे शासन दरबारी जातील, परत गेल्या वर्षीसारखे पंचनामे परत पडून ठेवेल. कारण शासनाला पण सध्या शेतकऱ्यांपेक्षा लाडक्या बहिणीचे पैसे देण्यामध्ये रस आहे. शेतकरी जरी राहिला ते चालेल, पण लाडकी बहीण ही त्यांना पैसे मिळाले पाहिजे. कारण लाडक्या बहिणींचे पण जे पैसे अतिरिक्त शासकीय कर्मचाऱ्यांनी पण लाटले याच्यावरती शासनाचं नियंत्रण नाही. याबाबत राणे कोणतंही काय बोललेलं नाही. राणे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी या जिल्ह्यामध्ये निवडून काम करत असली तरी जनतेने आता बघावं की राणेंचे सर्व तुम्ही जे पूर्वीचे हाल अपेष्टा तेच आहेत. रस्ते वाहून जाणं हा प्रकार चालूच आहे. आज रस्ते वाहून गेल्यानंतर जनतेला जी नुकसान भरपाई न देणं हे सरकारचं चालूच आहे. त्यामुळे जनतेने आता विचार करावा, अशा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या सदस्यांना निवडून द्यायचं की आपल्याला आपला हक्काचा आणि आपला काम करणारा, आपल्यासाठी झटत झटणारा आपला लोकप्रतिनिधी असला पाहिजे. हे आतापासून सर्व जनतेने आणि मतदारांनी विचार करण्याची गरज आहे.